मी आज DCF wild life Pune या नात्याने ताम्हिणी अभयारण्य हा भाग हा ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून माझ्याकडे येतो. आता आज आपण पूर्ण कार्यक्रम पाहतोय. ताम्हिणी हा काय एक सँच्युरी पुरता सीमित एरिया नाही आहे. ताम्हिणी हा एक लँडस्केप आहे. सँच्युरी ही फक्त 50 किलोमीटर स्क्वेअरची आहे. That is inviolate. Tamhini sanctuary ही पूर्ण हिलॉकवरती पसरलेली आहे. इवन दो जे टुरिस्ट डेस्टिनेशन पॉईंट्स आहेत, अंदरबन असेल किंवा प्लस व्हॅली आहे, हे फक्त एक छोटासा पार्ट आहे ताम्हिणीचा. ताम्हिणी ही एक विस्तृत जागा आहे आणि जसं आपण पाठीमागे डिस्कशन झालं की आपण जर वेस्टर्न घाटमधले जे इकोसिस्टम किंवा एक आयडेंटिकल स्पॉट म्हणू की जो स्पॉट पूर्ण वेस्टर्न इकोसिस्टम समजण्यासाठी, वेस्टर्न घाट इकोसिस्टम समजण्यासाठी एकदम आयडियल आहे, तो आहे ताम्हिणी. आणि सेकंड, ॲज we discuss की दुसरा जो स्पॉट आहे तो आहे भीमाशंकर. पण आपण जर पाहिलं, तो जरी कंटिन्युअस पॅच असेल, starting from Karnataka to the Gujarat, पूर्ण वेस्टर्न घाट हा पूर्ण फॉरेस्टेड एरिया आहे. परंतु प्रत्येक एरियाचे आपले आपले वैशिष्ट्य. भीमाशंकरचा फ्लोरा फाउना हा पूर्ण डिफरंट आहे आणि ताम्हिणीचा हा पूर्ण डिफरंट आहे. आणि आज मला खूपच आनंद झाला की एक फंजायची जी बुक पब्लिश झाली, I can say की what is fungi? It is a life before our life and it is life after our death. Every single thing will be converted into fungi. Every single living organism will be converted to fungi after immediate death or the some time after the death. But the fungi is the only way to connect every single dot. Fungi, we eventually we always say की वृक्ष कुठे एकमेकाशी बोलतात किंवा आपण असं म्हणू की जे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम चालत नाहीत ते कशाला एकमेकाशी बोलतात, but they talk through the fungi. फंजायचं J network आहे ते throughout the soil it reaches to every corner of the earth. आणि याच्यावरती जो रिसर्च आहे खूप खूप कमी लोकांनी केलाय आणि खूप स्तुत्य उपक्रम आहे की ताम्हिणीमध्ये इतक्या वाईड व्हरायटी आहेत फंजायच्या आणि त्याच्यावरती आज आपण एक बुक पब्लिश केलं. सो पुणेकरजी, व्हेरी व्हेरी thank you. डिपार्टमेंटकडून आपले खूप अभिनंदन की फंजायवरती आपण बुक पब्लिश केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण ग्रीन वॉरियर म्हणून खूप चांगल्या संकल्पनांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि हे देणं खूप गरजेचं, जसं की नांगरे कुटुंबीय असतील, खूप सुंदर उपक्रम आहे कुंभारवाडीमध्ये, भिगवणमध्ये की वेगवेगळे पक्षी आहेत, त्यांचं एकमेकाला नॉलेज शेअरिंग असेल, खूप सारं होमस्टेचे उपक्रम आहेत. आणि आज मला एक गोष्ट कळाली की ॲज अ फॉरेस्ट डिपार्टमेंट आम्ही डे टू डे बेसिसवरती खूप गोष्टींना फेस करतो. जसं की Every single next person is environmentalist. Every next single person has his own opinion about the forest. पण ॲज ॲडमिनिस्ट्रेशन आम्हाला सगळ्या गोष्टींचं महत्त्व अधोरेखित करावं लागतं. कुणाला वाटतं की नाही टायगरलाच कन्झर्व केलं पाहिजे, कुणाला वाटतं की नाही ग्रासला कन्झर्व केलं पाहिजे, बडवे सर एक्सपर्ट आहेत ग्रासवरचे. कुणाला वाटतं की हार्बिवरची पॉप्युलेशन वाढते, त्याला कंट्रोल केलं पाहिजे. Then again जसं प्रवीण सरना बोललं की लेपर्डची पॉप्युलेशन वाढते, त्याला कंट्रोल केलं पाहिजे. So we have to see the entire ecosystem. Unless and until we will not consider the entire ecosystem, पूर्ण फॉरेस्ट रन करणारच नाही. सो रिस्पॉन्सिबल आपण असं म्हणू की एन्व्हायरमेंटलिस्ट आपण वागलं पाहिजे. Then आज मला खूप आनंद वाटला की पुण्यामध्ये लेडीज बर्ड्स असोसिएशन आहे आणि you are most welcome to come in the Tamhini or any wildlife area wherever you feel coming there. आणि those people ज्यांना रिस्पॉन्सिबल ट्रेकिंग करायचं आहे, they can contact me or my staff. की आमच्याकडे दो ताम्हिणी आपण जर बघितलं की 50 स्क्वेअर किलोमीटर्स एरिया आहे, but the people managing Tamhini are the three. We have one forest guard, one forester, one range officer and myself and my ACF. Two of our officers and three of our staff. We are shortage of staff, so I want to encourage such program की ज्याच्यामध्ये लोकांना एक रिस्पॉन्सिबल टुरिझम काय असेल, इको टुरिझम काय असेल, रिस्पॉन्सिबल व्हिजिट टू नेचर काय असेल याची कल्पना भेटेल. मी लास्ट वन इयरमध्ये the biggest problem we face in Tamhini is a दारूच्या बाटल्या. खूप साऱ्या इनव्हायलेट एरियामध्ये मी आजपर्यंत दारूच्या बाटल्या पाहिल्यात. One can not walk inside this area barefoot. इतकी भयानक सिच्युएशन. आणि ही कुणी आणली? आपल्याच लोकांनी आणली. आपलेच मुलं ज्यांना पाऊस पडला की निसर्गामध्ये फिरायला आवडतं, फिरताना पावसामध्ये भिजायला आवडतं आणि भिजल्यावरती दारू प्यायला आवडतं, त्याच लोकांनी ही गोष्ट केलेली आहे. कितीतरी लोकांना आम्ही रिस्ट्रिक्ट करण्याचा प्रयत्न करतो with though we have the limited staff. परंतु आज आपल्याकडे मीडियाचे रिप्रेझेंटेटिव्ह पण आहेत. Please publish in the media also की this is my official statement की तामिनीमध्ये दारूच्या बाटल्या खरंच खरंच पडलेले. We have to clean it, we are doing it. Even जे लोक व्हॉलेंटिअरिंग करण्यासाठी तयार आहेत त्यांनी देखील पुढे यावं की आपल्याला we have to take out that, otherwise slowly slowly forest system will die. आणि सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपल्या मुलांना देखील आपण ज्यावेळेला कधी पावसामध्ये फिरायला पाठवतो तो restrict them about the plastic littering and as well as the दारूच्या बाटल्याच लिटरिंग. आणि ताम्हिणीमध्ये खूप साऱ्या संस्था आहेत.
इवन दो मला रिनाऊंड आपले सयाजी शिंदे साहेबांचा फोन आला, what he was saying की साहेब, तुम्ही प्लस व्हॅली बंद करा, तुम्ही अंधारबन ट्रेक बंद करा. तो as a administrator I have to listen it की चला, ते बंद करा हे म्हणतात, त्यांची तळतळ आहे की लोकांनी निसर्ग खराब करू नये, चांगल्या पद्धतीने ठेवा. परंतु we have to promote the eco tourism also, homestay also. तो विन विन सिच्युएशनमध्ये जर आपण रिस्पॉन्सिबल वेनी नेचरला जर भेट दिली आणि जर आपण पाहिलं की काय काय गोष्टी ताम्हिणीमध्ये आहेत, even though I was quite surprise, मी ज्यावेळेला फर्स्ट टाइम ज्यावेळेला प्लस व्हॅलीमध्ये गेलो तर I could sight three शेकरूज at a time, की जो खूप शाय ॲनिमल आहे. शेकरू इतका शाय ॲनिमल आहे की तो कधीही असं कमी डिस्टन्समध्ये की ह्युमन डिस्टर्बन्समध्ये दिसत नाही. परंतु we R fortunate की इवन दो रस्त्यावरून देखील शेकरू साईट होतं ताम्हिणीमध्ये. So we have to maintain the pristine forest. आणि जसं देवराईची गोष्ट केली, खूप साऱ्या देवराई आपल्या भागामध्ये. इव्हन दो आम्ही एक डॉक्युमेंटरी देखील बनवली आहे देवराईवरती, प्रत्येकाने सर्च करावी. भीमाशंकरच्या देवराईवरती बनवले, ताम्हिणीमधल्या देवराईवरती बनवले. We have one documentary in Bhimashankar also and ताम्हिणीची देखील एक डॉक्युमेंटरी आहे, when it was with the territorial. ज्यावेळेला ते टेरिटोरियल डिसिप्लिन होतं, त्यांनी ते एक सुंदर अशी डॉक्युमेंटरी बनवली आहे. You can go through it. आणि आजच्या कार्यक्रमाच्या इतका सुंदर हा कार्यक्रम पुणेकरजींनी आयोजित केला, त्याच्यामध्ये खूप सारे एन्व्हायरमेंटलिस्ट असतील, नेचरमध्ये काम करणारे लोक असतील आणि एक कॉमन गोल म्हणून आपण एक कॉमन अजेंडा आहे की to save the entire ecosystem, याच्यासाठी काम करणारे लोक आहेत. त्यांना भेटून खूप आनंद झाला. फ्युचरमध्ये कधीही आपल्याला वन रिलेटेड किंवा वन्यजीव रिलेटेड असेल तर प्रवीण सर आहेत, मी आहे. We are available 24/7 for the forest. तर do contact to us आणि we will implement good initiatives and project in future. And thank you very much, Punekarji, to arranging so wonderful program today. Thank you.